नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे तो आपल्या मनाशी संबंधित आहे. आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये लहानापासून मोठ्या गोष्टीपर्यंत वेगवेगळ्या ताणतणावांना सामोरं जावं लागत असतं. या सगळ्यामध्ये आपली मानसिक ऊर्जा, आपली शक्ती ही वाढत राहावी आणि आपली पॉझिटिव्हिटी, आपली सकारात्मकता वाढत राहावी या उद्देशाने वेगवेगळे विषय आपण या चॅनलवरती घेत असतो. तर आजचा जो विषय आहे तो म्हणजे प्रेम. प्रेम म्हणजे काय? हां, प्रेमाबद्दल खूप गैरसमज आहे. प्रेम म्हणजे नक्की काय असतं? जे कवितांमध्ये, जे चित्रपटांमध्ये दाखवलं जातं तेच प्रेम आहे का? त्याच्या पलीकडे जाऊन अजून प्रेमाची व्याप्ती काय आहे किंवा प्रेमामध्ये काय काय असतं, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आज अभ्यास करणार आहोत, बोलणार आहोत त्याच्याबद्दल. आणि मला वाटतं हा विषय जास्त करून तरुण मुलामुलींना जास्त उपयोगी पडू शकतो. तसं तर प्रत्येक वयामध्ये प्रेम असायलाच हवं, सगळ्यांनाच उपयोगी आहे. पण मला वाटतं जे सध्या प्रेमाच्या नावाखाली वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अडकत चाललेले आहेत किंवा ज्यांना प्रेमाचा अर्थच कळलेला नाही आहे तरुण मुलामुलींना आणि त्याला चुकीच्या गोष्टींना ते प्रेम समजून पुढे चाललेत आणि चुकीच्या नात्यामध्ये अडकत चाललेले आहेत, मला वाटतं त्यांनी हा विषय जर नीट, हा व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला तर त्यांना त्याची मदत होऊ शकते. तर मुळात आपण जे आत्तापर्यंत बघितलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे की प्रेम म्हणजे काय, की बघता क्षणी एखादा माणूस आवडणं आणि त्याच्या प्रेमात पडणं, तर लव्ह ॲट फर्स्ट साईट ज्याला असं म्हटलं जातं, ते खरंच असतं का? तर जे खूपदा आपण आत्तापर्यंत कवितांमध्ये, गाण्यांमध्ये, तर फिल्मी गाण्यांमध्ये तर खूपदा ह्या गोष्टींचा उल्लेख केलेला असतो आणि लोकं त्या गाण्यांच्या इतक्या प्रेमात असतात, त्या म्युझिकच्या इतक्या प्रेमात असतात की तेच खरं आयुष्य तेच आहे आणि असंच प्रेम असतं असंच समजायला लागतात. आणि त्याच्यामुळे ना त्यांचं प्रेम हे सतत बदलत राहतं. म्हणजे कधी आज कोणी एक व्यक्ती आवडलेली आहे, नंतर कोणी दुसरी आवडायला लागते आणि मग समजत नाही नक्की की प्रेम कशाला म्हणायचं किंवा प्रेम असं किती वेळाला होतं आयुष्यामध्ये, हे काही काहीच समजे असं होतं. म्हणून मग आपण आज हा विषय घेतलेला आहे की मुळात एकमेकांना फक्त I love you म्हणणं, एकमेकांबद्दल आकर्षण वाटणं किंवा एखाद्याचं हसणं आवडणं, एखाद्याचं बोलणं आवडणं, दिसणं आवडणं किंवा त्याच्या ॲक्शन्स आवडणं किंवा त्याची स्टाईल आवडणं, ह्याला आपण प्रेम म्हणू शकतो का? कारण हेच दिसतं ना तुम्हाला, जे फर्स्ट साईटमध्ये तुम्ही म्हणता काय दिसतं तुम्हाला? त्याचे लुक्स दिसतात, हसणं दिसतं, बोलणं दिसतं, ॲक्शन्स दिसतात, स्टाईल कशी केलेली आहे ते दिसतं.
तर ह्या सगळ्या गोष्टी दिसतात आणि तुम्ही म्हणता की तुम्ही प्रेमात पडलाय किंवा तुम्हाला तो माणूस खूप आवडतोय, पण तो माणूस किंवा ती व्यक्ती त्याच्या वास्तविक आयुष्यामध्ये कशी आहे, त्याचं रिअल लाईफ कसं आहे, तो घरामध्ये कसा बोलतो, वागतो, इतर माणसा माणसांशी त्याचं वागणं कसं आहे, किती किती त्याच्यामध्ये सहृदयता आहे, किती काइंडनेस आहे, किती प्रेम आहे, इतर लोकांबद्दल किती रिस्पेक्ट आहे, किती आपुलकीने वागतो तो माणूस, त्याच्यामध्ये किती प्रामाणिकपणा आहे, किती खरेपणा आहे किंवा दुसऱ्यांना समजून घेण्याची किती वृत्ती आहे, ह्या ह्या कुठल्याही गोष्टींची तुम्हाला कल्पना नसते. एक माणूस म्हणून समोरचा कसा आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही वेळ द्यावा लागतो. त्या माणसाबरोबरचा काही सहवास आणि त्या सहवासानंतर आपल्याला समजतं की ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, किती आहेत. आणि आपण जेव्हा पहिल्यांदा बघतो किंवा सोशल मीडियावरती तुम्हाला कोणाचे रील्स आवडायला लागतात, कोणाचे डायलॉग्स आवडायला लागतात, कोणाची कॉमेडी आवडायला लागते आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही त्याच्या प्रेमात पडलाय किंवा तुम्हाला त्याच्याशीच लग्न करायचं आहे किंवा लाईफ पार्टनर तुम्हाला तसाच हवा आहे. पण आत्ता जसं आपण बोललो तसं तुम्हाला त्याचं व्यक्तिगत आयुष्य काहीही माहिती नसतं, त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये काय गोष्टी आहेत नाही आहेत हे काहीही माहिती नसतं. आपल्याला आपल्या आयुष्यात काय हवं आहे याची व्यवस्थित क- कल्पना नसते आणि ते कितपत मॅच होईल हेही माहिती नसतं. परस्परांशी एकमेकांशी किती मॅच होईल हे माहिती नसतं आणि आपण म्हणतो की आपण प्रेमात आहोत. तर मुळात प्रेम ही ही खूप मोठी संकल्पना आहे. समोरच्या माणसाला तुम्ही जेव्हा आहे तसा स्वीकारता, त्याच्या गुणदोषांसकट, त्याच्या गुणांना वाढवण्यासाठी तुम्ही त्याला मदत करता, त्याच्या दोषांवरती मात करण्यासाठी तुम्ही त्याला मदत करता, तुम्ही एक माणूस म्हणून त्याच्याशी खूप कंपॅशनेटली वागता, सहृदयतेने वागता, प्रेमाने वागता. त्याच्याशी असणारा तुमचा संवाद जो आहे तो खूप मोकळेपणाने असतो. मनातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्याशी शेअर करू शकता. समोरच्या माणसाकडून तुम्हाला कुठेही जज केलं जात नाही किंवा तुम्ही समोरच्या माणसाला कधी जज करत नाही किंवा अमुक एखादी गोष्ट त्याच्याकडनं बिघडली, वाईट झाली, चुकली तर पूर्ण त्याच्या व्यक्तिमत्वाला तुम्ही खराब ठरवत नाही. समोरच्या माणसामध्ये आणि तुमच्यामध्ये खूप पारदर्शीपणा असतो, प्रामाणिकपणा असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या कुठल्याही गोष्टी लपवत नाही, समोरचा माणूस तुमच्यापासून काही लपवत नाही.
दोघांच्याही वागण्यामध्ये खरेपणा असतो. दोघंही एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतात. जरी वाद झाले, काही आर्ग्युमेंट्स झाले, तरी कालांतराने तुम्ही ते वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करता. एकमेकांवरती फक्त दोष ठेवण्याऐवजी किंवा दोष न देता तुम्ही काय माझं काय चुकलं, तुझं काय चुकलं ह्या गोष्टींची चर्चा करता आणि परत तसं होऊ नये ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो याबद्दलही बोललं जातं. एकमेकांच्या पास्टबद्दल की नुसती माहिती करून घेऊन नुसती चिकित्सा न करता आत्ता त्या पास्टचा किती परिणाम होतोय तुमच्या लाईफवरती हे जा हे जाणून घेण्यासाठी किंवा त्याचा काही त्रास होत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही समोरच्या माणसाला मदत करता. त्याला कुठल्याही तुम्ही एका चौकटीमध्ये बसवत नाही की तू असाच आहे, तू तसाच आहे आणि तू असंच करतो तसंच करतो, हे असे कुठलेही एका चौकटीमध्ये लेबलिंग न करता तुम्ही त्याला माणूस म्हणून स्वीकारता आणि जसं आपण मगाशी म्हटलं की नको असणाऱ्या चुकीच्या गोष्टींना सुधारण्यासाठी तुम्ही त्याला मदत करता. तुम्ही समोरच्याची काळजी घेता, त्याला जपता, त्याला सांभाळता, त्याला कुठे त्रास होत असेल तर त्या त्रा तो त्रास कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा आपल्यामुळे त्याला त्रास होऊ नये ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, जेव्हा ह्याचा तुम्ही विचार करायला लागता. समोरच्याला दुःख होतंय, राग आलाय, त्रास होतोय किंवा चिडचिड होते आहे किंवा एखाद्या गोष्टीमध्ये खचून गेल्यासारखं होतंय, काहीतरी मनामध्ये सल आहे, अपराधी भावना आहे, नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही धडपड करता. तुम्ही समोरच्याला गृहीत धरत नाही प्रत्येक गोष्टीसाठी की हां हा आहे ना, हे करेलच ना, त्याच्यात काय एवढं, किंवा एखादी गोष्ट अपेक्षेप्रमाणे नाही झाली तर त्याच्यावरती लगेच भडकणं, चिडणं किंवा सतत अमुक गोष्ट झालीच पाहिजे याच्यासाठी तगादा लावणं, ह्या कुठल्याही गोष्टी तिथे होत नाहीत. का झाली नाही हे समजून घेण्याचा प्रयत्न करता, माफ करता. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात तेव्हा आपण तिथे त्याला प्रेम म्हणतो, आपुलकी म्हणतो. ह्या सगळ्या गोष्टी असणं हे प्रेम आहे, ना की फक्त कोणीतरी छान दिसतंय, छान बोलतंय, छान स्टाईल करतंय, छान डायलॉग्स मारतंय किंवा सोशल मीडियावरती खूप फेमस आहे किंवा तुम्हाला खूप खुश ठेवण्यासाठी वेगवेगळ्या तुम्हाला गिफ्ट्स देत आहे कोणीतरी, तुमची सतत कोणीतरी स्तुती करतंय, तुम्हाला चांगलं बोलतं आहे. हे सगळं प्रेम नाही आहे, हे हे फक्त आकर्षण आहे जे की सगळ्यांना असतं आणि त्याच्यात चुकीचं काहीच नाही आहे. ते नैसर्गिक आहे, जे आपल्या डोळ्यांना दिसतं, जे आपल्या कानांना ऐकू येतं, जे छान वाटतं, ज्याच्यामुळे प्लेझेंट वाटतं, त्या गोष्टी सगळ्यांनाच आवडतात.
ते अट्रॅक्शन असतं, ते प्रेम नसतं. प्रेम जे काही आहे, जे आपण आत्ता बोललो थोड्या वेळापूर्वी, त्या सगळ्या गोष्टी सहवासाने निर्माण होतात, हळूहळू खुलतात, पुढे जातात. त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, पुरेसा वेळ द्यावा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. कुठलंही नातं जर तुम्ही प्रेम समजून त्या नात्यामध्ये पडत असाल आणि त्याच्या पुढे जाण्याचा विचार करत असाल तर मुळात आधी प्रेमाचा अर्थ समजून घेतला पाहिजे आणि योग्य त्या दिशेने आपला प्रवास झाला पाहिजे, योग्य त्या वयामध्ये झाला पाहिजे. ते खूप महत्त्वाचं आहे. चुकीच्या वयात चुकीच्या गोष्टींच्या मागे धावणं ह्याच्यामध्ये आपण स्वतःचं नुकसान करून घेतो, आपल्यासोबत राहणाऱ्या माणसांनाही त्याचा त्रास होतो. त्यामुळे या गोष्टींचा आवर्जून विचार करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना, मुलामुलींना त्याची मदत मिळेल. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.